नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त चटपटीत अगदी भरपूर साहित्य घालून अशी उन्हाळा स्पेशल कैरीची भेळ. तर आपण इथं बघा साहित्य घेतलेले आहे. तर साहित्य आपण इथे घेतलेले आहे. इथं मुरमुरे घेतलेत आपण. तर साधारण मुरमुरे इथं मी फक्त दाखवण्यापुरतंच तुम्हाला घेतलेले आहे. तर इथं मुरमुरे घेतलेत, फरसाण घेतले, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता दोन्ही पण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेली मटकी, हळद मीठ घालून इथं उकडून मटकी घेतली मी एक वाटी भरून. त्यानंतर इथं आपल्याला लागणार आहे बघा आपण खारी शेंगदाणे घेतलेले, गाजर घेतले छोटंसं एक बारीक चिरून आपण, कोथिंबीर लागणार आहे हिरवीगार आपल्याला अशी थोडी, कैरीची इथं काप करून घेतले छोटे छोटे, कांदा मसाला लागणार आहे आपल्याला, कांदा एक चिरून घेतलाय बारीक, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथं आपण आता भेळ बनवण्यासाठी एक खोलगट भांडे घेतले. तर भांड्यामध्ये आपण पहिल्यांदा सगळ्यात आधी चुरमुरे टाकून घेऊया. तुम्हाला जितक्या लोकांसाठी बनवायची किंवा जितक्या म्हणजे घरातल्या ज्या कुटुंबासाठी बनवायची त्या प्रमाणात तुम्ही हे जास्त प्रमाणात साहित्य वापरून मस्त अशी भेळ करू शकता. तर बघा इथे मी दोन भेळीचे प्रकार बनवणार आहे, ओली पण बनवणार आहे आणि सुकी पण मटकी भेळ कैरी टाकून आपण इथं आज बनवणार आहे. तर इथं मुरमुरे घेतले एक ग्लासभर आपण, त्यामध्ये आपण टाकूया फरसाण. फरसाण टाकून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये कांदा, त्यामध्ये टाकते गाजर, त्यामध्ये टाकूया आपण टोमॅटो. अगदी प्रमाणात साहित्य घेऊन मी फक्त तीन माणसांसाठी भेळ बनवते आज. खारी शेंगदाणे, ह्या गोष्टी कसं आपण घरात आणून ठेवतो खाण्यासाठी, खारी शेंगदाणे, फुटाणे. ह्यात टाकू आपण शिजवलेली मटकी, त्यानंतर ह्यात टाकू आपण कांदा मसाला, ह्यात टाकूया कोथिंबीर. सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला टाकायची कट केलेली बारीक अशी कैरी. कैरी थोडी मी जास्त प्रमाणात टाकली, भेळ मस्त चटपटीत आणि छान लागणार आहे आपली. तर सगळं साहित्य बघा इथे टाकून झाले, मस्त अशी भेळ आहे ती आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता मस्त आपली कैरी मटकीची छान अशी मी भेळ अशी तयार केलेली. जरा उन्हाळ्यात काहीतरी असं दुपारी चटपटीत खावंसं वाटतं, तर घरच्या घरी आपण असं मस्त भेळीमध्ये सगळं अशा साहित्य टाकायचं थोडंसं, जर घरात असेल आपल्या फ्रीजमध्ये तर पटकन, आणि अशी छान अशी चटपटीत आपण कैरी भेळ मटकी भेळ अशी तयार केलेली. तर हा भेळीचा आपला एक प्रकार झालेला आहे. तर मस्त आपली ही भेळ तयार झालेली आहे बघा छान अशी.
तर इथं बघू शकता, तर मस्त आपली अगदी पाचच मिनिटांमध्ये मस्त ही सुकी भेळ आपली छान अशी तयार झाली आहे. कैरी टाकून आपण इथं आज भेळ केलेली आहे. अशी जर भेळ केली तर मुलांना खूप आवडेल किंवा घरातल्यांना पण आवडेल. अशी ही भेळ आपली छान तयार झाली. भेळ आपली छान आता तयार झालेली. सुकी भेळ बघा मस्त अशी चटपटीत अशी आपली डिशमध्ये काढून घेऊया. तर आपला हा एक भेळीचा प्रकार तयार झालाय. मस्त ही सुकी भेळ आपली तयार झालेली आहे. तर भेळ आपली मस्त प्लेटमध्ये भरून झालेली आहे. त्यावर टाकू आपण शेव, मस्त अशी कुरकुरीत वरून शेव. त्यानंतर ह्याच्यावर पुन्हा एकदा थोडासा आपण इथं कांदा टाकूया, थोडीशी इथं पुन्हा एकदा मटकी आणि वरून आपली ही कैरी येते अशी छान किसून टाकूया आपण. आपण मस्त कैरी टाकली आहे, त्यानंतर आपण मटकी पण टाकली, पुन्हा कांदा टाकलेला आहे. म्हणजे आपल्या ह्या भेळीची टेस्ट आहे ती एकदम छान अशी वाढलेली आहे. तर अशा प्रकारे ही सुकी भेळ आपली तयार झाली. आता आपण ओली भेळ करून बघूया. तर आता आपण इथं कैरीची भेळ तयार करून झाली, मस्त सुकी भेळ बनवली आपण छान असे चटपटीत. तर आता आपण इथं ओली भेळ करायला घेतोय. ओल्या भेळीसाठी बघा इथं आपण चुरमुरे घेतलेले आहेत, फरसाण घेतलाय, ते तुमच्या अंदाजेनुसार सांगितले, तुम्ही घेऊ शकता किती माणसांचं करायचं ते. त्यासाठी एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं, कांदा मसाला एक चमचा घेतलाय, बारीक शेव घेतली एक वाटी भरून छोटीशी, म्हणजे चार ते पाच चमचे. आणि इथं मी चिंच गुळाचं पाणी करून ठेवलेले ते घेतलं. बाळा तर आता इथं पण आपल्याला ओली भेळ बनवायची, त्यासाठी परत आपण एक भांडे घेतलेले, भांडं खोलगट घ्यायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे चुरमुरे. त्यानंतर ह्यात लागणार आहे आपल्याला फरसाण. अशा गोष्टी बघा घरामध्ये उन्हाळ्यात आणून ठेवायच्या, तर मस्तपैकी आपलं असं आपल्याला बनवून खाता येतं जरा नवीन नवीन भेळीचे प्रकार. त्यामध्ये लागणार आहे आपल्याला कांदा चिरलेला, कांदा थोडा मी इथे जास्त वापरलाय, टोमॅटो आपल्याला लागणार आहे कांदा मसाला, त्यानंतर इथे लागणार आहे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, बारीक शेव आणि ह्यामध्ये आपल्याला हे चिंचगुळाचं पाणी ते मी टाकते. मस्त असे चिंचगुळाचं पाणी टाकून छान अशी आपली ही भेळ. इथं बघू शकता मस्त आपली ओली भेळ पण तयार झाली. म्हणजे एका भेळीचे आपण दोन प्रकार केलेले आहेत, सुकी कैरीची आंबट गोड भेळ आणि इकडे आपली ही चटपटीत अशी ओली भेळ. भेळ आपली तयार झालेली इथं बघू शकता. छान असे घरच्या घरी भेळ तुम्ही करून खाऊ शकता, अगदी बाहेरच गाड्यावर जाऊन खाण्याची काही गरज नाहीये. तर इथं बघू शकता अगदी मस्त चटपटीत आपली ओली भेळ तयार झालेली. अगदीच काही बाहेर गाड्यावर जाऊन खावं असं काही नाहीये, घरच्या घरी पण तुम्ही असं पटकन करून खाऊ शकता. फक्त घरात आपल्या सगळं साहित्य उपलब्ध पाहिजे. छान अशी भेळ मस्त होती तयार.
तर भेळ मी इथं प्लेटमध्ये वाढलेली आहे. थोडासा आपण इथं वरतून कांदा टाकूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकते मी शेव, त्यामध्ये टाकू आपण कोथिंबीर. ह्याच्यात पण आपण थोडीशी कैरी टाकून घेऊया. वरून टाकू आपण याला छान असं चिंचेचं पाणी. तर इथं बघू शकता मस्त आपली ओली भेळ पण तयार झालेली आहे. बघू शकता इथं आपली ओली सुकी भेळ ओली भेळ दोन्ही मस्त रेडी आहे. वरून आपण टाकूया थोडीशी इथं डाळिंबाचे असे छान असे दाणे, म्हणजे जरा कलरफुल दिसेल आपली भेळ येते. दोन्ही भेळीचे प्रकार छान असे घरच्या घरी आपण बनवू शकतो. अगदीच आपण जे बाहेर जे गाड्यावर खातो वगैरे त्यापेक्षा सुद्धा आपण घरी असे मुलांना आपल्या स्वच्छ किचनमध्ये आपल्या स्वच्छ हाताने असे मस्त पदार्थ बनवून देऊ शकतो. बाहेर जाण्याची कुठलीही गरज नाहीये, उन्हातान्हाचं बाहेर पडण्याची पण गरज नाही. मस्त घरात सावलीला बसून टीव्ही बघत आपण असे पदार्थ करून खाऊ शकतो. आणि आजची जर ही रेसिपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.